नमस्कार. The One Pose yoga या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या धावपळीच्या आणि स्क्रीनसमोर काम करण्याच्या युगात आपल्या शरीराची आणि मनाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सतत एकाच जागी बसून काम केल्याने पाठ, मान आणि खांदे दुखायला लागतात आणि कामाचा ताण वाढत जातो. पण काळजी करू नका, आज आपण फक्त 15 मिनिटात ऑफिसच्या खुर्चीवर बसून करता येण्यासारखी काही प्रभावी योगासने आणि व्यायाम शिकणार आहोत. हे व्यायाम तुम्हाला कामाच्या वेळीही फ्रेश आणि उत्साही ठेवतील. चला तर मग कामाचा ताण बाजूला ठेवून एक छोटीशी योग ब्रेक घेऊया. यासाठी तुम्हाला फक्त तुमची खुर्ची लागेल. या ठिकाणी सुरुवातीला आपण थोडीशी तयारी करणार आहोत. तर सगळ्यात आधी तुमच्या खुर्चीवर सरळ बसा. दोन्ही पाय जमिनीवर टेकलेले असावेत आणि पाठीचा कणा सरळ असावा. तुमचे खांदे सैल सोडा. डोळे मिटून घ्या आणि दोन्ही हात मांडीवर ठेवा. आता एक मोठा आणि खोल श्वास घ्या. श्वास आत घेताना तुमची छाती आणि पोट फुगलेले अनुभवा. आता हळूहळू श्वास बाहेर सोडा. हा व्यायाम आपण 3 ते 4 वेळा करूया. प्रत्येक श्वासासोबत तुमच्या शरीराला आणि मनाला मिळणारा आराम अनुभवा. यामुळे तुमचं मन शांत आणि तुम्ही पुढील आसनांसाठी तयार होता. आता हळूच डोळे उघडा. आता हळूच मान उजव्या खांद्याच्या दिशेने झुकवा. तुमचा डावा खांदा वर उचलू नका, तो खालीच ठेवा. यामुळे तुमच्या मानेच्या डाव्या बाजूच्या स्नायूंना चांगला ताण मिळेल. 10 सेकंद तिथेच थांबा. आता हळूच मान डाव्या खांद्याच्या दिशेने झुकवा. प्रत्येक बाजूला 3 वेळा करा. यामुळे मानेचा ताण कमी होतो. खुर्चीवरील मार्जरासन आता आपण बघूया. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. श्वास आत घेताना पाठ बाहेरच्या दिशेने वाकवा. छाती पुढे काढा आणि वरच्या बाजूला बघा, जशी गाय उभी राहते. आता श्वास बाहेर सोडताना पाठ आतल्या दिशेने वाकवा आणि हनुवटी छातीला लावा, जसं मांजर करते. हे आसन हळूहळू 5 वेळा करा. यामुळे तुमच्या पाठीच्या कण्याला लवचिकता मिळते आणि ताठरपणा कमी होतो. यानंतर खुर्चीवरील अर्ध मत्स्येंद्रासन करूया. तुम्ही बसलेल्या स्थितीमध्ये आहात. आता तुमचा उजवा हात खुर्चीच्या पाठीमागे ठेवा आणि डावा हात उजव्या गुडघ्यावर ठेवा.
कमरेतून उजव्या बाजूला वळा, मागे पहा. 15 सेकंद याच स्थितीत राहा. यामुळे तुमच्या कमरेला आणि पाठीच्या कण्याला आराम मिळतो. आता दुसऱ्या बाजूने हाच सराव करा. यानंतर खुर्चीवरील पश्चिमोत्तानासन. तुम्ही बसलेल्या स्थितीमध्ये आहात. श्वास आत घ्या आणि हात वर घ्या. आता श्वास बाहेर सोडत हळूच समोर वाका. तुमचे हात जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करा. मान खाली सोडून द्या. या स्थितीत 30 सेकंद राहा. हे आसन तुमच्या पाठीला, खांद्यांना आणि मानेला पूर्णपणे आराम देतं. यानंतर खांदे, हात आणि डोळ्यांसाठी व्यायाम. दिवसभर कॉम्प्युटरवर काम केल्याने आपले खांदे आणि डोळे सर्वात जास्त थकून जातात. त्यासाठी काही सोपे व्यायाम करूया. सगळ्यात अगोदर खांद्यांची हालचाल. दोन्ही खांदे वरच्या दिशेने कानाजवळ घेऊन जा आणि मागे फिरवा. 3 वेळा हा व्यायाम करा. आता उलट्या दिशेने 3 वेळा फिरवा. यामुळे तुमच्या खांद्यांमधील ताण कमी होईल. यानंतर डोळ्यांसाठी व्यायाम. डोळे मोठे उघडा आणि समोरच्या भिंतीवरील एखाद्या वस्तूकडे पहा. आता तुमच्या नाकाच्या टोकाकडे बघा. हे 5 वेळा करा आणि डोळ्यांची उघडझाप करा. यामुळे डोळ्यांना आराम मिळतो. चला तर मग पुन्हा एकदा शांत बसा. डोळे मिटून घ्या. दोन्ही हात जोडून नमस्तेच्या मुद्रेत ठेवा. आजच्या या 15 मिनिटांच्या सरावानंतर तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कामाच्या वेळी दर 1 ते 2 तासांनी हे व्यायाम नक्की करा. यामुळे तुमचा कामाचा ताण कमी होईल आणि तुम्ही अधिक उत्साहाने काम करू शकाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या सहकाऱ्यांसोबत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या योग टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.